Good morning. आपल्या आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. नेहमीप्रमाणे नमस्कार आणि गुड मॉर्निंग. आपली सुरुवात किचनपासून झाली आहे रोजसारखी. कालचे बलून पडलेले आहेत. खूप भारी वातावरण आहे, पावसासारखंच आहे, पूर्ण आभाळ आभाळ आलेलं आहे. इथे काजू पनीरची भाजी मी इथे गरम करायला ठेवली आहे. दूध टाकून झालं आहे आपलं आणि माझ्यासाठी मस्त गरमागरम कॉफी घेतली आहे. खूप थंडी वाजते, खूप जास्त थंडी. तृषा आणि मिलन पण उठलेले आहेत. कोंबडी कोण आहे? तृषा कोंबडी. Good morning. थंडी वाजली ना? थंडी वाजली ना तुला? जुजू झाला का मग आता सगळा पूर्ण? सगळा पूर्ण जुजू झाला का तुझे? झाला का, झाला का, झाला का? उठा मग, चला आवरून घेऊ पटपट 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 पट पटपट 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 आवरून घेऊ. तुला दूध प्यायचं का मग ओट्स बनवू?
नको, दूध आणि ओट्स नको.
नको, मग काय खायचं?
काहीच नको.
स्वामी बाबा सगळ्यांना सुखात ठेव.
दुसरं काय घाल.
तू लगेच घालणार का? उठला उठला. नाही, मी नाही घालणार लगेच. मला आता काम करायचंय की नाही मग?
मी ना, मी बाहेर जाते, घालते जाऊ बाहेर.
बाहेर नको जाऊ, खूप थंडी आहे, सगळं बाहेर घाण झालेलं आहे. तू इथंच उभी राहा.
जाते.
बघ कसं वातावरण आहे सगळं पाऊसचं.
मग दुसरं काढून जाते ना.
शूज घालून?
हा.
नको बाबू, खाऊ खायचंय अजून, थांब, वेट कर 2 मिनिट हा.
हा. मी बटन बाहेर जाते.
हम्म.
लाईटच नाही होते.
काय नाही होत?
लाईट इथे दाब.
तिथं नसतं बाबू, ते बिघडते. हे बघ, इथं दाबायचं असतं. हे इकडून वाटतं. हा, हे
बटन आहे ना एक.
कुठून आहे?
कोणतं तरी होतं ना, लाईट लागते ना.
सगळं लाईट आहे मम्मा.
हम्म?
हा, हे बघ इथं आहे.
लागली का? अरे वा. तर सकाळचाच फ्रेश टाइम आहे आणि मामा, परी आणि दुसऱ्या मामाचा मुलगा असे सगळेजण आले होते सकाळ सकाळ घरी. मामाचं काहीतरी काम होतं यांच्याकडे, त्याच्यामुळं. हा, हे देते, दे एक तिला. छान आहे ना?
50 कमी, 50,000 ना?
हा, 50,000. काल तोच गोंधळ, मग रात्री लय उशीर झाला झोपायला.
बरं गाडी.
कुठं? हा हा, हाय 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 हाय. चॉकलेट न्यायची तुला? न्यायची ही पण चॉकलेट. घे, हे घे ना परी, हे घे. हा, नको हे तुला? बर, राहू दे, तिला हातातच ठेवायचे. बाय परी, बाय.
बाय.
<laughs> तर आता इथंच ते कालच्या डेकोरेशनची रिंग आम्ही बाहेर नेली, आपलं होतं तसं परत ठेवलेलं आहे. हे वरची नाही काढले, म्हटलं राहू दे, पोरांची काय धावपळ चालली कळत नाही. अय तिला फोडू देत, रडल ती परत, तसं नको करू.
तीच म्हणते पिन आणून खेळ फोड. बाबू मला दे.
मला एक आणलं का रे?
तर यांचं चाललंय आता फुगे फोडायची मोहीम. ते दादा येतील मग ते रिंग वगैरे ते बॅनर वगैरे काढून व्यवस्थित लाइटिंग ते नेतील.
ए ती कशाला फोडते? ती नाही.
काय
झाले बाबू, एवढेच होते.
<laughs> पिन परत ठेवा बरं का तिथं पडद्याला लावून. मिलन पण चाललेत रेडी होऊन आता बाहेर. तृषा पिन हाताला वगैरे लागल. तिथं वांग्याची झाडं लावतात ते दादा. मगाशीच विचारलं त्यांनी की वांग्याची खूप रोपं मी तयार केलेत तर कुठं लावू ते. पाण्याची गरज नाही तिथं लावल्यावरती, जमीन ओली आहे ना. भरपूर रोप त्यांनी डब्यात तयार केले होते ते बघा वांग्याचे. मिलन पण आले, चाललंय त्यांचं काय बोलणं, तिथंच बघतात ते वांग्याची झाडं लावतायत ते तर रोप. चपाती बनवू का? जेवले असते. नको. काय कसं काय पप्पा हाय बघितलं इकडे ये ना. ओ मस्त आंघोळ वगैरे झाली.
त्या इथं खाली लई घाण आहे.
चिखल मध्ये जास्त पाय देऊ नको तृषा, तसं सगळीकडे चिखल चिखलच आहे. <laughs> तिला सांग ट्री लावते. तृषा तृषा जेवायला जेवायला चला ना. कसे खेळतायत, वातावरण खूप छान आहे, खेळायचं काम चाललंय आता इकडे सगळ्यांचं. जेवायला नको म्हणती, आता मी माझं जेवण करून घेते आणि मग तिला चारते. फुलं खूप छान आहेत, चाफ्याला आलेली. मिलन तर गेले, त्यांच्यासाठी बनवलं होतं मी, ते गेले निघून. ते दिसले म्हणून मी पटपट चपाती करून घेतली. फरशी वगैरे सगळं क्लीन आहे. तृषाला आवाज देते आता, बाहेर खेळते. माझं जेवण झालं, तृषाला आणली प्लेट. आणि आफ्टरनून झालंय पण तरी पण असं हे वातावरणामुळे सगळं असं मॉर्निंग असल्यासारखं वाटतंय. तृषा तृषा कुठं ग? तृषा चल जेवायला बाबू, जेवायला चला. पनीर नको देऊ, भाजी देऊ. बरं ठीक आहे, फक्त भाजी भाजी देते. हा चालतंय चालतंय.
काल आहे ना आम्हाला सगळ्यांनी खूप छान विशेष दिल्या, खूप इतके मेसेज होते, खूप सारे मेसेज होते. काहींना मला रिप्लाय करता आलं, काहींना मी अजूनही रिप्लाय करतीये, कमेंटला लाईक करतीये भरपूर.
हे नको दे ना, हे नको दे.
बरं सॉरी सॉरी, चुकून आलं चुकून आलं. तर भरपूर सारे असे छान छान तुम्ही मेसेजेस पाठवले, त्याबद्दल मनापासून धन्यवाद. आणि कालचा ब्लॉग तुम्ही बघितला असेल, तो मला काही एवढं प्रॉपर डिटेलमध्ये शूट नाही करता आलं. तृषाचं सेलिब्रेशन, केक कटिंग वगैरे किंवा माझं केक कटिंग काही असं प्रॉपर घेता नाही आलं. जेवढं शूट झालं तेवढं तर मी ब्लॉग बनवला, पण हो thank you. <laughs> त्यात मी ब्लॉग बनवला. तर असं काहीसं झालं होतं, छान वाटलं. एवढं सगळं तुम्ही प्रेम दिले, असं भरभरून वाटलं की खूप गोड कमेंट होत्या. तृषासाठी सुद्धा खूप छान छान कमेंट होत्या, खूप सारे मेसेज आले, खूप मेसेज होते. तर एवढं प्रेम भेटतंय त्याबद्दल खरंच मनापासून पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं आभार, धन्यवाद, thank you.
बेबी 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 होती.
<laughs> आता हा काय मग सॉक्सचं काहीतरी म्हणत होती, तिलाही कळत नाही आणि मलाही कळत नव्हतं ती काय म्हणते. सॉक्सचं काय बोलती नक्की
मला वाटतं समजच नाही माझ्या पायाला.
असं वाटलं. होय, हा हा हा. सॉक्स आता फरची खूप थंड पडतीये ना, त्याच्यामुळे तिला सॉक्स घालून ठेवलेले आहेत. कारण म्हटलं नको. आज हेअर वॉश पण नाही केलं, रात्री खूप लेट झालं, लेट तिला हेअर वॉश ते हेअर ऑइल लावलं मी. आणि मग आता सकाळी खूप थंड वातावरण आहे सगळीकडेच, त्याच्यामुळे तिचं हेअर वॉश नाही केलं मी, म्हटलं राहू देत. खूप थंडी आहे, खूप भयानक थंडी आहे. कारण ही फरची तर लगेच अशी थंड थंड पडतीये खूप. एसीमुळं पण कदाचित थंड पडत असेल. आता एसी चालू नाहीये, बंद आहे एसी, कारण आता थंडच वातावरण आहे, त्याच्यामुळे एसीची गरज लागत नाही. आणि काल केकचा आपला काय प्रॉब्लेम झाला होता, आपण केक दुसरा सांगितला होता, जो केक आपण बनवायला सांगितला होता तो डबल लेअरचा होता राऊंड शेपमध्ये, आणि समोर त्याच्या आम्ही जे ठरवले होते ना ड्रेस, त्याच शेडमध्ये तो केक पण होता. पुढे 50K वगैरे होता असं मस्तपैकी फ्रंट साईडला.
मम्मा जाऊ तिकडे बाहेर,
कुठे जाते बाहेर, कशाला जातेस आता सारखं सारखं, कशासाठी पण नाही, तो येतो इकडे, इकडे काय पण निघतो तुला माहिती आहे ना, आता रेन झाला एकतर, मग येतोय तो लगेच येतोय.
जाऊ दे ना, खेळायसाठी नको.
तर मग फ्रंट साईडला ते केकचं 15K होतं.
नाही, मी तिथे आजीला मी सांगते ना, पण सुटतंय.
काय सांगती? हा येतोय तो, घरी सांगायलाच गेलेला आहे तृषा, बॅडगर्ल सारखं वागणं सोडून दे. आणि फ्रंट साईडला वरती आपण ना तिचं छोटंसं असं ID टाकली होती तृषाची. आता जी कालच्या फोटोमध्ये होती ना पूर्ण पेज आयडीचं, तसं नव्हतं, छोटंसं एका कॉर्नरला होतं आणि वरच्या साईडला पण 50K असं काहीतरी होतं. पण शेडिंग खूप छान होती केकची, तर तसं काय होतं, पण ते सगळं त्याने बिघडवलं. <laughs>
मम्मा
ए बाई, इथं कसं झालं बघ.
मम्मा ते एक साईल होतं नाही बोलून इथे ठेवतो बोलून आणि गोल गोल कर पूर्ण इथे हिला इथे चिकवायचं आणि इथे चिकट टेप लावायचं दोन्हीला आणि इथे चिकट टेप लावायचं, चिकट टेप.
हो.
आणि नाही इथे शाई शाई लावायची, शाई शाई लावायची आणि याला इथे नाव टाकायचं माझं.
नक्की काय टॉपिक आहे तेच कळत नाही.
हा.
बर बर करू.
देऊ का जेवायला?
बोला काय पप्पा.
नाही नाही, नको.
नको.
मम्मा, इथे भिंत इथं व्हायचं बोलून ची माराची ती ती नाही का ती राऊंडवाली,
अ कोणती हो काचेची बॉटल? मला असं काय कधीच आठवत.
राऊंडवाली.
काचेची बॉटल,
हा, ती राऊंडवाली नाही ते का?
ब्राऊन वाली काचेची बॉटल.
ब्राऊन वाली काचेची बॉटल
हा, ती कुठे आहे?
ती कुठे तरी ठेवली असेल, मला आठवत
नाही. पिऊ काचेची बॉटल पाहिजे ना द्या.
नाही. काचेची बॉटल फुटून गेली तर काय करायचं?
पाणीच नाही घेतात.
ते काय तिथं बॅग ठेवल्या सगळ्यांच्या.
ऐश. हा, छाता पाणी आएगा तो. अ दीदी,
थांब,
त्या होती ना.
तुषाला आता झोपवते, थंड वातावरण आहे मस्तपैकी, लगेच झोप लागेल तिला. संध्याकाळी भेटू आता पुन्हा आपण.
कार्टून मध्ये ते हे हे कार्टून कार्टून दर्शवलंय.
कार्टून मधले डायनासोर आहे,
हा, मोगली मोठा तो
मोगलीमध्ये पण असतो.
हा कोको.
इथं डिस्कशन चालू आहे डायनासोरचं. सॉक्सवरती, आमच्या सॉक्सवरती आहे तिथे डायनासोर्स. ते सांगते मग मला कुठे कुठे असतात.
मम्मा
चल, गुड इव्हिनिंग बोल सगळ्यांना.
बोल मम्मा, आणि हे कोकडाईल कोकडाईल पाणी टाकतो.
ओ, क्रोकोडाईल आहे का? क्रोकोडाईल पाण्यामध्ये असतो.
हो, अशीच पाण्यात.
व्हेरी गुड.
मोगले मारतो काठी अशा वरती काठी करतो आणि अलकटी टाटीत.
हा, क्रोकोडाईलच्या असं टीथ मध्ये अडकवतो ना.
हा, आणि असं आणि चिखल मध्ये जातो.
ओके, ते एपिसोड बघितला होता ना. चिखल मध्ये.
हा, मग रंग द्यायला चिखल मध्ये.
हम्म
हा, त्यांच्याकडे चिखल जाते शी चिक्का पाण्यानं जाते शी
हम्म हम्म
मध्ये जातो जायचं चिखल होईल मग.
बर.
आम्ही आता मम्मी हे करतोय, आम्ही रोज करतो, आम्ही रोज चाललं घरी, तिथं तिथं घरी.
हो, तर आता मी काय करतेय, लवकरच डाळ भात लावून घेते. कुकरच लावायचं चाललंय माझं, कारण ऋतुजाने खूप वेळा आपल्याला बोलवलं की या या. तृषा गेली होती एक दोन वेळा, पण थांब थांब, त्याला हे करायचंय, टर्मरिक टाकायचंय त्यात.
मला तर लक्षच नाही
लक्षातच नाही. It's okay. तर खूप वेळा बोलवलं, जाणंच झालं नाही असं काही. आज वातावरण पण छान आहे. तांदूळमध्ये टर्मरिक नसतो टाकायचं बापू. म्हटलं आज तिच्याकडे जाऊन <laughs> मी हेल्प करतेय मला कुकर लावण्यासाठी. थांब, त्याच्यात अजून हे टाकायचं राहिलंय. काय याच्यात?
काय नाही.
काही नाहीये. डाळ नाही खाली ग, ते तांदूळ नाही खाली. थांब, त्याच्यामुळे सगळंच गडबड गडबड होतीये मला.
लवकर कर मम्मा.
हो, लवकर आवरते. आणि डाळ भाताचं कुकर लावते, मग तृषाला खायला चारून घेते, म्हणजे तोपर्यंत कुकर होईल, मग जाता येईल ऋतुजाकडे बसायला इथे समोरच. त्याच्यामुळे ती म्हणते मी तुला हेल्प करते, हेल्प करते, म्हणजे फास्ट फास्ट काम आवरेल, हो की नाही?
मम्मा दे, मी कसं टाकायचं?
डाळीमध्ये.
डाळीमध्ये काय याच्यात? याच्यात?
टोमॅटो आणि हिरवी मिरची मी कुकरला लावत असते.
मला नको, माझं हॅशी होईल.
तुला नाही देत बाबू मी चिली.
ऋतुजा!
आवाज नाही जात ग बाबू तिला.
दिसतच नाही.
अगं ती रूम मध्ये असेल, तिची रूम तिकडे आहे की वरती रूम आहे की नाही तिथे तिची, मग ती रूम मध्ये असेल ना. जाऊ ना आपण, कुकर लावला ना आता आपण.
जाऊ.
आणि इथे दूध चपाती घेतली तृषाला चारायला.
मम्मा जाऊ.
हो जाऊच जाऊच, जायचंच आपल्याला. तुला खायला चारते, मग मी चेंज करून घेते, मग जाऊयात. ओके?
मला खाय उठलो.
उतरवते. कुठे काढलेत शूज? हा तिकडे. चल लॉक लावू आपण. थांब, लॉक लाव बाहेर. रेडी झालो आम्ही दोघी पण. तृषाल पण फ्रेश केलं, खाणं पिणं सगळं झालं, कुकर झाला, गॅस वगैरे सगळं व्यवस्थित बंद केलं आणि मग आता चाललोय आपण ऋतुजाकडे. खूप दिवसांचं तिचं बोलवणं होतच, ये ये ये, तृषा येते, तू काही येत नाही, असं तसं. म्हटलं आज वातावरण पण छान आहे. बाई ते बाबू शूज.
चंदो मामा, चंदो मामा.
ते आपण निघालोच होतो कुलूप लावून, शूज घालून खाली गेलो होतो. तेवढ्यात ऋतुजाचा फोन आला की ती शिरूरला चालली म्हणून. नशीब फोन तरी केला तिला, तर शिरूरला निघाली ती. त्याच्यामुळे म्हटलं आल्यावरती जाता येईल किंवा मग नंतर कधीतरी जाता येईल.
कुठे गेली?
अगं तिचं काम असेल बाबू काहीतरी, शिरूरला चालली ती. चल इकडे आतमध्ये.
कशाला?
आता कशाला मग, आता काय करते बाहेर? कोळा ऊन पडलंय बाहेर. कोळा म्हणजे असं जरासं ऊन पडले हो. पाव पाव नाही ग.
मग?
ऋषी मामा नाही तर बाबा येतील ना घ्यायला. तर आता काय घरातलं सगळं उरकलेलं आहे, म्हटलं आता करायचं काय, एक 10 ओटा फक्त झाडून पुसून घेते.
वाच दे ना.
मग ऋषिकेशला आणि वॉच कुठे ठेवलाय तू तुझा?
वाच दे, वाच. तिकडं कपाटात.
कपाटात?
नाही, तू तिकडं बाथरूममध्ये ठेवलंय.
बाथरूम मध्ये? हो, शंभूच्या टायमिंगला ना. आठवलं, व्हेरी गुड. घरातलं आवरल्यामुळे म्हटलं मग ऋतुजा नाही तर तिकडचं कॅन्सल झालं, मग जाऊयात आपण बाबांकडे, हो की नाही?
A for apple.
तिचं चाललंय स्टडी. ऋषिकेशला यायला थोडा टाइम आहे, कुठेतरी बाहेर गेलाय. म्हटलं 15-20 मिनिटात येतो, म्हणजेच अर्धा तास लागतील.
मम्मा, हे काका असे घालते बघ.
हो, <laughs> काका असे घालतात, निलेश मामा पण ठेवतो का असं?
निलेश मामा बघ असं घालतो.
<laughs> म्हटलं टाइमपास म्हणून थोडंसं आपलं तेवढंच स्टडी, टाइमपास नाही म्हणता येणार, पण तिचं हॅप्पी मूड आहे.
यस बी
तर त्यातली त्यात मग तिचं एक रफ नोटबुक आहे घरची, त्यामध्ये तिला मी दिलेलं आहे, ते काढून घेईल तोपर्यंत.
हॅपी दिलेली आहे.
हो हॅप्पी तर दिलेले ते काढते. मी ते मँगो कट केला. आपल्या मॅडमला बिलकुल मँगो आवडत नाही, देते शिरा वगैरे मध्ये मी ते टाकून तिला तेवढंच.
म्हणूनच मी इथे काढली.
हो ना, डॉट जिथे करून दिलाय मी तिथेच काढायचं. ओके, तर मी मँगो खाते, येईल मग ऋषिकेश, मग जाऊयात बघू.
आलेली गाडी नाही.
आले का नाही? नाही ना, येईल येईल. फोन केलता ना आपण.
मग नाही आता.
नाही येतो. बर बर, आपण त्याला परत फोन करू. ओके. स्टडी करायचं आहे का?
नाही.
झालं ना? ओके. कारण तिने भरपूर लिहिलं एकदम, पण एवढं म्हटल्यावरती फिंगर तिचे दुखतात. तर इकडे A to J काढलं होतं आणि इकडे H to N काढलेलं आहे आणि इकडे पण दिलं होतं, पण नको एकदम म्हटलं फिंगर. आणि कसं झालंय की या सुट्ट्यामध्ये ना, व्हॅकेशन मध्ये दुखतोय गो माझं बाबूचे. नाही येतो मामा, आपण जाऊ मग. या व्हॅकेशन मध्ये काय झालंय की घ्यायचे ना 10-15 मिनिटं का होईना स्टडी घ्यायची सुरुवातीला. नंतर मिलन म्हटले की स्कूल चालू झाल्यावरती पण तिला तेच करायचंय, खेळू दे म्हटले जाऊ दे. तर तिला गॅप दिला होता भरपूर असा, त्यामुळे थोडंसं लिहिण्याचं स्पीड पण कमी झालेलं आहे. आणि लवकर पेन्सिल अजून छोटी आहे ती, काही एवढी मोठी नाही, हात पण कवळे, त्याच्यामुळे लवकर पेन्सिल पकडायला ते दुखतं वगैरे बोट, तर तो सगळा प्रॉब्लेम असा व्हायला लागले आहे. पण काही नाही, मोठं व्हायचंय. का? <laughs> काय करायचंय मोठं होऊन?
टीट पडते, टीट पडते.
टीथ पडतात मोठं झाल्यावरती. ओके, आता पडणार आहे?
आता पडणार आहे.
नाही पडणार, नाही अजून छोटा बेबी आहे की नाही तू, अजून मोठा झाला नाही.
नाही.
<laughs> आता होईलच रेग्युलर स्कूल चालू 15 पासनं, मग पुन्हा सवय लागेल स्टडीची, लिखाणाची.
बाबा ते काही मम्मा, बाबाच बनवले ते काही इथे पडले इथं
हो बाबांचे पडलेत.
माहिती ना, मी छोटी आहे ना, हा म्हणून नाही येत मला.
हा तू छोटी आहे म्हणून म्हणून नाहीये.
आता मला मोठं होते, आता मग टीक पडायचे.
हा घाल, शूज नाही घालतायत म्हणते मी छोटी. आता चाललीये बाहेर खेळायला, कारण आता वाजलेत ना मग 5, आणि मग कधी 5 5:30 होत आलेत. मग कधी जाणार पप्पांकडे, कधी येणार. त्याला 4 वाजता फोन केलता, तर 1 तास घालवलाय शेटने, आला नाही. त्याला म्हटलं मग नको येऊ, जाऊ दे. आज आपले सगळेच प्लॅन कॅन्सल झाले, ऋतुजाकडचे पण कॅन्सल आणि पप्पांकडचं पण कॅन्सल, हो की नाही?
दिलं कॅन्सल, कॅन्सल झालं.
हो आता खेळ मग बाहेर, फक्त कुठे जा.
हा, मग पाणी पिऊ दे.
ओके पाणी पी.
माझे हँड दुखते, मी त्याला गेले ना म्हणून मी पिते.
हो.
Bye bye.
Bye bye. काय होतं, राहू दे, थंड झालं ते, त्याच्यामुळे थंड पाण्याने तसं होतं. जा इकडनं पुढे, नीरज वाटतं ना. खाली ठेव बॉटल मग. हा, राहू दे. खाली ठेव, पडली तर फुटेल ना. इकडे जा समोर ना, इकडे आवाज येतो त्यांचा.
Bye bye.
Bye bye. नेहमी सारखं मस्त तृषा गेली आहे तिकडे खेळायला. तिथे त्या आजी आहेत, नीरजच्या आजी आहेत त्या. त्या ठेवतात बरं का लक्ष खूप, त्यांच्यासोबतच खेळतीये ती. काहीतरी चाललंय खेळायचं, कारण वातावरण छान आहे, सगळं मोकळं आहे, पुढे गवत वगैरे असं काही नाहीये, त्याच्यामुळे खेळती मस्त. थंडगार हवा सुटली, फ्रेश वातावरण आहे. विचार करत होते आता कॉफी ठेवू की नको ठेवू, आणि मला हा फोटो पर्सनली इतका आवडलाय ना, खूप छान. चिनू सुद्धा म्हणत होती खूप मस्त दिसतोय म्हटली हा फोटो. हा बॅनर आता काढून ठेवणार आहे मी मस्तपैकी. म्हणजे ते दादा आलेच नाहीत काढायला. एक कॉल करते आता, मला जस्ट लक्ष आलं तर ठीक आहे, एक कॉल करते त्यांना. अनन्या, अनन्या तिकडे खेळा, तिकडे आजींच्या साईडला, इकडे या साईडला नका येऊ हं. इकडे थोडं गवत आहे की नाही. तृषा बाबू तिकडे खेळा आजींच्या साईडला. चला, कॉफीचा मूड झालाय माझा, म्हटलं थोडीशी कॉफी ठेवते मग. आता ओटा वगैरे सगळं आपण घेतलं पुसून, संध्याकाळी फ्रेश वाटतं. हे काय होतं इथं स्वस्तिक काढलं नाही, इकडनं येतं आपलं पाणी, मग ते टप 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 पाणी पावसाने ते सगळं निघून जातं रोज जरी काढलं तरी. कॉफी नाही ठेवली, चहा ठेवलाय. कालचं दूध होतं उरलेलं, त्याच पातेल्यामध्ये चहा ठेवून टाकला आणि हे दूध तापवायला ठेवले, तृषाला लागेलच थोड्या वेळाने. नाही घालती बरोबर, पण तिला हे नाही होत, जात नाही तो, घालता नाही येत शूज.
ये बाहेर. पकड. चल आपण जाऊ, चल तिकडे फिरून येऊ, चल.
तृषा उडून जायला, हवा येते, तुला झेपणार नाही.
उडतं तेव्हा. चल दीदी.
ए ती तुझ्या डोळ्याला लागेल परशू. आमऱ्याला घ्या, घ्या वरती, घ्या वरती, ती घेऊन आली ती.
बांगडा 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 बांगडा.
सरक जाऊ दे मला घाला. ते काढून ठेवायचं.
आंघोळ की आम्ही काढलं होतं.
होय.
हा.
आंघोळीला काढलं मग, पण मगाशी परत लक्षात आलं कुठं ठेवलं काय सगळं.
हे बटन दाबायचं. हे हे तुम्ही दाबायचं ते.
तिला दाखवून दाख लाईट.
आणि मग केलं मग असं केलं त्याला.
हे झालं झालं की मला कशी करायची?
ते नाही दाबायचं, एकच दाबायचं.
लय जोरात पाऊस चाललाय ना.
दाब.
बाय बघून येऊ का एकदा? ही पाईपच भिजली काय? पाणी येते आधी दरवाजात ना. हा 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 हा, पाऊस पाऊस पाऊस, खूप पाऊस चालू आहे. बॅनर पडला, अरे देवा, सगळ्यांनी उलटा झालं वाटतं. मस्त वातावरण, पाऊस येतोय. मुलांना आणि चालला ते दोघांची बसते बघ. असं इथं पाणी येतं आणि स्वस्तिक काढलेलं वाहून जात. थंडगार हवा ऑलरेडी होती, त्याच्यात आता पुन्हा पाऊस. दरवाजा उघडा ठेवला ना की इथं सोसाला पाणी लागतं, इथे आतमध्ये तर येतच पाणी. छान वाटतं बरं का, खूप मस्त. एक स्टोरी क्रिएट करते आता.
मला पाच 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 पाच.
तुला खायचंय का भातू?
हा, मला पाच मग पाच.
तर इथं बाहेर मस्त पाऊस चाललाय खूप आणि इथं मी डाळीला फोडणी दिली, गरमागरम डाळ मागे सरक, आणि भात पण झालेला आहे. आता डाळ भात मी पण खाऊन घेणार आहे आणि तृषाला पण चारणार आहे.
पप्पा कुठे आहेत मम्मा?
आहे वॉशरूमला गेले. तू खाणार आहेस ना डाळ भात?
पप्पा. हा.
ओके, मस्त डाळ आहे गरमागरम, कशी उकळतीये. पाऊस म्हणजे थोडा कमी झालेला आहे, भरपूर येऊन गेला. आता आज बेडवर ठेव बाळा, तिथं बेडवर ठेव. आणि आता घेते मी हे सगळं खराट्याने पाणी वगैरे काढून स्वच्छ, म्हणजे जरासं पुसून घेतलं ना पुन्हा कोरडा होऊन जाईल जरा. खूप मस्त वातावरण झालं, एकदम छान गरमागरम. आता डाळ भात खाऊन घेतला मी आणि तृषाने पण, तृषाला पण चारला.
पनीर आणि भात.
नो नो नो, काहीतरी आणणार आहेत पप्पा, तर पार्सल घेऊन येणार आहेत जेवणासाठी आपल्याला. तर काय आणणार आहे बाबू? गेस कर ना, गेस कर ना, काय आणणार आहे पप्पा जेवायला?
हा.
आ फिश नाही,
पाट पाहिजे मला.
काय पाहिजे?
पाट पाहिजे.
पास्ता.
पाट खायचंय मला.
पास्ता आपण उद्या आणायला सांगू, मग मी बनवून देईल पास्ता.
काय
काय सांग मम्मी म्हटलंय मला.
काय म्हणली?
सांग ना काय आणलंय?
काय म्हणली मम्मी?
काय आणलं बापा? आपण काय आणणार आहे?
चिकन.
हा.
चिकन.
तिला पास्ता खायचा आहे.
ताट कुठं? ताट पाहिजे.
पास्ता.
हा ना, उद्या आणा.
पार्सल आणलंय आज मिलननी. मगाशी तुम्हाला म्हटलं होतं मी चिकनची भाजी आणली, चिकन मसाला आणलाय मला वाटतंय, रोट्या आणल्या, तर डाळ भात आपण बनवलेलाच. तर आता छानपैकी जेवून घेतो. खूप रात्र झाली, लेट झाला आज जेवायला. असा काही आजचा दिवस होता जो छान हॅपी हॅपी एंड झालाय. असंच चॅनेलला कनेक्ट राहा, खूप सारं प्रेम द्या. असे छान छान फॅमिली ब्लॉग घेऊन भेटूया उद्या पुढच्या ब्लॉग मध्ये. आणि रात्र झाल्यामुळे सगळ्यांना गुड नाईट. गुड नाईट बोल बाबा.
गुड नाईट.
हम्म.